जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. uddhav thackeray यांना एक मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाच्या वीस ते तीस गाड्या एकनाथ शिंदे गटाकडे रवाना झाल्या. चला तर मग जाणून घेऊया काय आहे बातमी सविस्तर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अहिल्यानगर पक्षातील बारा माजी नगरसेवकांसह पदाधिकारी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. खासदार संजय राऊत यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन सर्व शिवसैनिकांनी uddhav thackeray यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. अहिल्यानगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून वीस ते तीस गाड्या घेऊन शिवसैनिक मुंबईकडे रवाना झाले. खासदार संजय राऊत यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन सर्व शिवसैनिकांनी uddhav thackeray यांना सोडण्याचा निर्णय घेतला. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहे, त्यापूर्वी जिल्हा पातळीवरील नेते पक्ष सोडत असल्यामुळे शिवसेनेला उबाठासमोर मोठे आव्हान असणार आहे. पदाधिकारी पक्षातून बाहेर पडत असल्यामुळे उद्धव ठाकरेंना पक्षाची नव्याने बांधणी करावी लागणार. तसेच पक्षातील गळती रोखण्याचे मोठे आव्हान उद्धव ठाकरेंना पेलावे लागणार.